करताय, थेट जाऊया.
श्री अजित पवार, विधानसभेतले पक्षाचे गटनेते श्री आर पाटील, गटनेते जयदत्त क्षीरसागर, अन्य सगळे मान्यवर आणि सहकारी बंधू भगिनी, पहिल्यांदाच महाराष्ट्रातल्या जनतेचं मी अंतःकरणापासून आभार मानतो
नाही, ती कोड
की या विधानसभेच्या अत्यंत महत्त्वाच्या निवडणुकीमध्ये अतिशय थोडा कालखंड आपल्याकडे असताना आणि अचानक प्रमाणे जवळपास दोनशे सत्तर दोनशे ऐंशी जागा लढवण्याचा प्रश्न आपल्यापुढे आल्यानंतर सुद्धा
थोडं खराब आहे ते.
जनतेने आपल्याला प्रतिसाद दिला. गेल्या वेळच्या निवडणुकीच्या पेक्षा मतदानाची टक्केवारी थोडी वाढली, पण निव्वळ त्याच्यामध्ये समाधान मानून चालणार नाही.
कुठे येते ते?
आणखीन फार काम आपल्याला नंतरच्या काळामध्ये करायचं आहे. जी साधारणतः संख्या आपली आली
थोडं खराब आहे, माईक खराब आहे.
त्या संख्येमध्ये गुणवत्ता असलेल्या अनेक सदस्यांची संख्या अधिक आहे आणि म्हणून त्यांच्या मदतीनं
नवीन बंद.
महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या भागातल्या प्रश्नांचा सखोल अभ्यास करून राज्याच्या हिताची भूमिका सदनामध्ये मांडण्याच्याबद्दलची काळजी आपण सगळेजण घ्याल आणि महाराष्ट्रातल्या जनतेनं जो काही विश्वास आपल्यावर टाकला तो द्विगुणित करण्याच्या संबंधीची कामगिरी आपल्याकडून होईल, हा विश्वास माझ्या मनामध्ये दृढपणाने आहे. जबाबदारी आपली ही अधिक आहे. आपले विधिमंडळातल्या वरच्या सभागृहातले जवळपास तीस सभासद आणि आपण एक्केचाळीस बेचाळीस काही सभासद असं तब्बल बहात्तरांची ही टीम संपूर्ण महाराष्ट्रामध्ये कामाची जबाबदारी घेणार आहे. पक्षाचे अध्यक्ष आपल्याला जबाबदारी देतील, ती जबाबदारी फक्त आपल्या मतदारापुरती सीमित, मतदारसंघापुरती सीमित राहणार नाही. याशिवाय आणखीनही काही मतदारसंघाची जबाबदारी आपल्याला घ्यावी लागेल आणि तिथली पक्ष संघटना इथल्या विविध संस्था आणि त्या मतदारसंघातले नागरिक यांच्याशी तुमच्या माध्यमातून पक्ष सुसंवाद ठेवू इच्छितो. ते काम तुम्हा सगळ्यांना इथून पुढच्या काळामध्ये करायचं आहे. आणि म्हणून ही पाच वर्ष आपल्या दृष्टीनं आपल्या व्यक्तिगत जीवनातली अत्यंत आव्हानाची अशा प्रकारची पाच वर्ष आहे. आणि माझी खात्री आहे की तुम्ही निर्धारानं या जबाबदारीला सामोरं जायचा निर्णय घेतला आणि कृती केली की त्याचे परिणाम हे पक्ष आणि संघटना वाढीच्या दृष्टीने आपल्या सगळ्यांना बघायला मिळतील. निवडणुकीचे निकाल लागल्याच्या नंतर राज्याची परिस्थिती आताच सांगितल्याप्रमाणे कधी ना एक वेगळी परिस्थिती या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळाली. स्वच्छ स्पष्ट बहुमत कुणालाही लोकांनी दिलं नाही. अधिक जागा भारतीय जनता पार्टीला दिल्या, पण ते आपल्या ताकदीवर सरकार बनवण्याच्या परिस्थितीमध्ये नाही. अन्य घटकांनी मिळून सरकार बनवण्याच्या संबंधीची शक्यता कितपत आहे याचाही अभ्यास विविध पक्षांनी केला असावा. एक पर्याय असा होता की एक तर बी जे पी आणि शिवसेना हे सरकार बनवू शकत होते, पण ते बनवण्याच्यासाठी त्यांनी अद्याप तर काही पुढाकार घेतलेला दिसत नाही. दुसरा, काही काँग्रेस जणांच्या मार्फत एक प्रस्ताव आपल्याकडे आला होता की शिवसेनेने नेतृत्व करावं, काँग्रेस आणि राष्ट्रवादीने त्यांना मदत करावी, पण ती संख्या बघितल्याच्या नंतर सेनेचे साठ आणि आपल्या लोकांचे चाळीस आणि चाळीस ऐंशी अधिक दोन म्हणजे अगदीच एकशे चाळीस एक दोन मतावर ते सरकार कितपत टिकलं असतं याची खात्री देता येत नाही. आणि काँग्रेसच्या वतीनं स्वच्छ सूचना आमच्याकडे कोणी दिलेली नव्हती, अस्थिर परिस्थितीमध्ये निरोप दिला. आणि जोपर्यंत आपल्याकडे स्पष्ट निरोप नाही तोपर्यंत त्याच्यावर विश्वास, त्याच्याबद्दलची चर्चा करण्यामध्ये अर्थ नव्हता. दुसरी एक गोष्ट अशी होती की ज्या ज्या वेळेस देशाच्या राजकारणामध्ये काँग्रेसने इतरांना पाठिंबा दिला ते सरकार काही त्यांचा कालखंड म्हणजे पुरं करू शकलं असं आपल्याला यापूर्वी पाहायला मिळालेलं नाही. आणि त्यामुळं त्या सूचनेमध्येच एक अस्थिरता ही कुठेतरी होत होती. त्यामुळे त्या पद्धतीचा निर्णय हा त्या ठिकाणी होऊ शकला नाही.
ये भाई, आता इथे ठेवू नको ना ट्रायपॉड.
दुसरं, आपल्याला एकत्र आपण दोन्ही काँग्रेस दलांनी यापूर्वी एकत्र सरकार चालवलं, आपण एकत्रपणाने येऊन काही करू शकत होतो का? तर त्रेचाळीस आणि आपले एक्केचाळीस बेचाळीस ही संख्या काही ऐंशी ब्याऐंशीच्या पुढे जाऊ शकत नव्हती. त्यामुळे आपण काही राज्याला पर्यायी व्यवस्था किंवा स्थिर सरकार देण्याच्या अजिबात परिस्थितीमध्ये नव्हतो. तिसरी सूचना त्याच्यामध्ये अशी होती की ज्याचे जास्त सदस्य असतील त्यांनी सरकार बनवावं. महाराष्ट्राला स्थिरता पाहिजे त्यासाठी आणि राज्याच्या हिताचे जे जे प्रश्न असतील त्यासाठी विरोधासाठी विरोध न करण्याची भूमिका घ्यावी आणि प्रशासन चालेल याची काळजी घ्यावी, असा एक शेवटचा पर्याय होता. त्याच्यामध्ये एक गोष्ट मला आपल्या पक्षाच्या वतीने स्वच्छ केली पाहिजे की आपण सरकार बनवण्याच्या प्रक्रियेमध्ये प्रत्यक्ष सहभागी कुठेही नाही. सरकारमध्ये सामील होण्याच्या संबंधीची भूमिका आपली अजिबात नाही. मूलभूत आपली जी विचारधारा आहे त्याच्याशी तडजोड करण्याच्या संबंधीची आपली भूमिका नाही. परंतु महाराष्ट्रात स्थिर सरकार देण्याच्यासाठी कोणी प्रयत्न केला तर आपण पाडापाडीचं राजकारण आपण करणार नाही. ते स्थिर सरकार त्यांनी आपला कारभार करावा आणि तो कारभार करण्याच्यासाठी जी एक सदनामध्ये समंजसपणाची भूमिका घेण्याची आवश्यकता आहे ती समंजसपणाची भूमिका घेण्याची आपली तयारी राहणार आहे. हा आपल्या या सगळ्या गोष्टीचा अर्थ आहे. काही लोकांच्याकडे असा एक समज झाला की आपला पाठिंबा आहे, त्याचा अर्थ योग्य पद्धतीनं काम करण्याच्या संबंधाची जी पावलं टाकलेली आहे त्याला आपला विरोध नाही, हा त्याचा अर्थ आहे. आणि हा अर्थ आपण समजून घेण्याच्या संबंधीची आवश्यकता आहे. पुन्हा पुन्हा महाराष्ट्रामध्ये निवडणुका घेणं, कोणी बहुमत स्पष्ट न करण्याच्याबद्दलची स्थिती निर्माण झाली आणि त्यानंतर कुणालाच सरकार बनवता आलं नाही. राष्ट्रपतीची राजवट या ठिकाणी येणे आणि राष्ट्रपतीच्या राजवटीच्या कालखंडामध्ये पर्यायी व्यवस्था बहुमताच्या जोरावर कोणी करू शकले नाही तर पुन्हा निवडणुकीच्या मार्गाला जाणं, या सगळ्याच गोष्टी महाराष्ट्राच्या हिताच्या नव्हत्या. आणि म्हणून अशा प्रकारची भूमिका आपण याच्यामध्ये घेतलेली आहे. मला ही गोष्ट स्वच्छ करायची आहे की या सगळ्या निर्णयामध्ये आपण कुणाशीही अन्य पक्षाशी चर्चासुद्धा केलेली नाही किंवा आपण त्यांच्याशी बोललेलो सुद्धा नाही. आपण फक्त महाराष्ट्राचे हित, महाराष्ट्राला स्थिर सरकार, महाराष्ट्राच्या जनतेच्या समोर पुन्हा पुन्हा निवडणुकीच्या संबंधीचा प्रसंग येऊ नये, या संदर्भात घेतलेली ही भूमिका आहे, अशीच भूमिका घेऊन आपण पुढे जाणार आहोत. याची प्रचिती ही महाराष्ट्रातल्या जनतेला इथून पुढच्या काळामध्ये निश्चितपणाने येईल याची मला पूर्ण खात्री आहे. सबंध देशाच्या समोर अनेक प्रश्न आहेत. संघटना ज्यावेळेला आपण वाढवायची म्हणतो, मजबूत करायची म्हणतो, त्यावेळेला लोकांच्या प्रश्नामध्ये जोपर्यंत आपण लक्ष घालत नाही आणि लोकांच्या सुखदुःखाशी समरस होऊन त्या प्रश्नाची मांडणी प्रभावीपणाने आपण करत नाही, तोपर्यंत लोकांचा विश्वास आणि पाठिंबा अधिक प्रमाणावर आपल्याला मिळणं सोपं नाही आहे. आणि म्हणून त्याच्यासाठी प्रयत्न करावे लागतील. राष्ट्रवादी कॉंग्रेस पक्षाचा जो गाभा आहे, जी विचारधारा आहे आणि जे बलस्थान आहे, त्याच्यामध्ये ग्रामीण महाराष्ट्र, ग्रामीण भारत हे आपलं बलस्थान आहे. शेती आणि शेतीशी निगडीत असलेला वर्ग त्याच्या हिताची जपणूक करण्याच्या संबंधीची भूमिका सातत्यानं तुम्ही लोकांनी.
शरद पवार सध्या संबोधित करत होते कार्यकर्त्यांना आणि स्पष्टपणे त्यांनी इथे भूमिका ही मांडली आहे की प्रत्यक्षपणे सरकारमध्ये सामील होणार नाही, मात्र महाराष्ट्राच्या हितासाठी आणि स्थिर सरकार देण्यासाठी बाहेरून पाठिंबा आपण देणार असल्याचं त्यांनी सांगितलंय. याचा अर्थ महाराष्ट्राच्या हितासाठी जे काही निर्णय असेल त्याला विरोध नसेल तर त्याला पाठिंबाच असेल राष्ट्रवादीचा, असंही त्यांनी म्हटलंय. आणि या महत्त्वपूर्ण बातमीसह बुलेटिनमध्ये इथेच थांबूयात. ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा जय महाराष्ट्र, थेट अचूक बिनधास्त.